ज्यांना शास्त्रीय ज्ञानही नाही आणि ज्यांच्याकडे अनुभवही नाही त्यांचा विचार कीर्तनात करून काय उपयोग आहे? असे नव्याण्णव टक्के लोक असतील की त्यांना शास्त्र काय म्हणतं हेही कळत नाही, आणि मग कळतच नाही तर अनुभवात यायचा विषय काय? त्या शास्त्रानुसार ते जगतही नाही. वास्तविक पाहता महाराज ज्ञानेश्वर महाराजांची आज्ञा आहे, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे, जे न घेववी तेही न म्हणावे विषयी विरुद्ध. वास्तविकता जीवनाची अशी असली पाहिजे की शास्त्र म्हणेल ते सांडावे. शास्त्र जर म्हणाल त्याचा त्याग कर, एका क्षणात त्याग करावा, त्याचं ग्रहण कर, क्षणामध्ये ग्रहण करावं. अर्थात ग्राह्य त्याज्यतेचा विचार आपल्या जीवनात शास्त्रीय असला पाहिजे, आपल्या मनाचा नाही, कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, शास्त्र सांगतं का त्याचा विचार आपल्या जीवनात असला पाहिजे. एवढी किंमत शास्त्राला महाराज संतांनी दिलेली आहे. वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो, तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्या कार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुमिहार्हसि. अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने हा केलेला उपदेश आहे. अर्जुना, कार्य कार्य व्यवस्थित, काय करावं काय करू नये या व्यवस्थितीमध्ये, या अवस्थेमध्ये शास्त्रम प्रमाणम, शास्त्र प्रमाण आहे. आणि मग शास्त्र जाणून कर्म करावं, मग कर्म करावं. ही हा आपला संप्रदाय, ही आपली परंपरा आहे, लक्षात घ्या. मग काही लोकांना शास्त्र कळतच नाही. आमच्यासारखे गेले आळंदीला, ऋषिकेशला शिकून, शास्त्र शिकून आले, पण सर्वांना ही सुविधा उपलब्ध होत नाही. त्यांच्याकरिता काय? त्यांच्याकरिता ज्ञानेश्वर महाराजांनी सतराव्या अध्यायामध्ये गोड चिंतन मांडलेले आहे. महाराज, तयाची आचरती पाऊले पाहुनी सात्विक श्रद्धा चाले, तव तेची फळ ठेविले ऐसे लाही. येत वडील जे जे करीती तया नामू धर्म ठेविती, येर तेची अनुष्ठिती सामान्य सकळ. त्याचा अर्थ असा आहे की ज्यांनी शास्त्र जाणलं, ज्यांना शास्त्र कळतं आणि त्याचा अनुभवही आहे, त्याचे त्याचं ते आचरणातही आहे, असे जे संत महात्मा आहेत त्यांनी जे केलं ते बाकीच्यांनी करावं, कारण ते शास्त्रानुसारच असेल. म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल टाकत समाजानं चाललं पाहिजे, ही आपली परंपरा आहे. मात्र
मौन जाऊनी गेले आधी आधी मौन जाऊनी.